नमस्कार, मी श्वेता. न्यूज एटीन लोकमतच्या युट्यूब आणि फेसबुक लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत. विषय आहे पुण्यातल्या महापुराचा. काल संपूर्ण दिवसभर Pune जिल्ह्यामध्येच आणि वेगवेगळ्या परिसरामध्ये जो काही तुफान पाऊस पडलाय त्याचे परिणाम काल संपूर्ण दिवसभर संपूर्ण महाराष्ट्राने बघितले. मात्र खरी विदारक परिस्थिती असते ती पूर ओसरल्यानंतरची. त्यामुळे आज सकाळपासनं तुम्ही न्यूज एटीन लोकमत वरती चॅनलवर बघतच असाल, आम्ही पुण्यातले सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ते म्हणजे पूर ओसरल्यानंतर लोकांच्या घरामध्ये कसा चिखल आणि गाळ राहिलाय आणि तो उपसण्याचं काम कशी लोक करतायत. काही बायकांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील आपण पाहिले की घरातलं सगळं वाहून गेलेलं आहे, त्यामुळे आता काय करायचं. आणि आज सकाळपासनं आमचे प्रतिनिधी सुमित सोनावणे हे फील्डवरती फिरून सगळी परिस्थिती त्यांनी बघितली आहे आणि म्हणूनच खास त्यांना सोबत आपल्या या लाईव्ह मध्ये घेतलंय. याचं कारण म्हणजे त्यांच्याकडनं सुद्धा आपण जाणून घेऊया की त्यांनी काय आज सकाळपासनं बघितलं. सुमित, आज सकाळपासनं किती वाजल्यापासून तुम्ही या पूरग्रस्त भागामध्ये पुण्यातल्या फिरताय? पूर ओसरल्यानंतर काय चित्र दिसलं तुम्हाला?
सकाळपासून आपण जर बघितलं तर सकाळी सात वाजल्यापासूनच आपण पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी काल जलमय झालं होतं, ज्या ठिकाणी विदारक चित्र होतं, त्या ज्या ठिकाणी पाणी भरलं होतं सोसायट्यांमध्ये त्या ठिकाणी गेलो. त्याच्या पूर्वी आपण भिडे पूल आहे जो सर्वात पहिला पुण्यातून भरला जातो आणि सर्वात पहिलं तिथं पाण्याखाली तो पूर जात असतो, त्या पूल जात असतो, तिथे गेलो होतो. तिथे शेजारी जर आपण बघितलं तर त्या ज्या नदी आहे नदीला लागूनच पात्र आहे, त्या पात्रामध्ये काही गाड्या लागलेल्या असतात. मात्र तिथे जर बघितलं तर आपण त्या गाड्या कालच्या पुरामुळे वाहून गेल्या होत्या. त्याच्या अनेक ज्या गाड्या आहेत त्या उलट्या पडल्या होत्या. अनेकांचे घरा जे शेजारी तिथे घर आहे तिथं परिस्थिती विदारक होती, तिथे देखील पाणी आतमध्ये गेलं होतं. म्हणजे प्रचंड जी काही हानी असते, प्रचंड आर्थिक जी हानी आहे ती या त्या ठिकाणी झाली होती. त्याच्यानंतर आपण जर दुसरीकडे एकता नगर जो भाग आहे पुण्यातील, त्या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर सोसायट्यांचा परिसर आहे. त्या सोसायट्यांच्या परिसरामध्ये अनेकांच्या वेगवेगळ्या ठिकाणी घरामध्ये जे खाली ग्राउंड फ्लोअरला घर आहे त्यांच्या घरामध्ये देखील पाणी जास्त गेलं. त्याच्यानंतर दुसऱ्या ते साधारण सकाळपासून जर
लोकांच्या घराच्या म्हणजे कितव्या मजल्या, म्हणजे पहिल्या मजल्याला पाणी लागलं होतं का? किती फूट होती, उंची होती पाण्याची काल?
साधारण बारा फुटांपर्यंत हे पाणी गेलं असेल, बारा फुटांच्या वर ते पाणी गेलं असेल. कारण आपण जर बघितलं तर काल प्रचंड पाऊस आहे तो जो पुण्यामध्ये होता आणि त्याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारचा सामना हा पुणेकर नागरिकांना करावा लागत होता. एका बाजूला पुण्यात प्रचंड पाऊस होता, दुसऱ्या बाजूला पाण्याने वेढलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या सोसायटी आहे त्या सोसायट्यांच्या भागांमध्ये पण मोठ्या प्रमाणावर पाणी गेलं होतं. त्याच्यामुळे अनेक वेगवेगळे जे खडकवासल्यातून पाणी सोडण्यात आलं होतं Pune शहरात आणि Pune शहरापासून खाली ते भीमा नदीमध्ये सोडण्यात विसर्ग सोडण्यात आला होता. त्याच्यामुळे ज्या जे काही सोसायट्या होत्या त्या सोसायट्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी गेलं होतं.
हम्म.
काल रात्रीच्या वेळेस नागरिकांना वेगवेगळ्या ठिकाणी हलवण्यात आलं होतं, ज्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं होतं.
हम्म.
त्यामुळे रात्रीच्या वेळी तितका अंदाज आला नव्हता. मात्र सकाळी ज्यावेळेस ते घरातली लोक त्या घरामध्ये आले, त्यांनी प्रवेश केला आणि त्याच्यानंतर जी काही परिस्थिती पाहिली तर त्या महिलांच्या असो पुरुष असो त्यांच्या चेहऱ्यावर ते सगळं तणाव दिसत होता, ते अश्रू दिसत होते आणि अत्यंत म्हणजे ते सांगण्याच्या पलीकडे, कारण आपण जर बघितलं तर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की आज रात्रीपर्यंत हे घर आपलं इतकं छान होतं आणि सकाळी अचानक जर आपण बघितलं तर ते अचानक संपूर्ण जे काही घरातले म्हणजे एक सांगायचं झालं तर त्या घरामध्ये त्यांच्या अंगावर कपड्याशिवाय काही इतर काहीच नव्हतं, काहीच उरलं नव्हतं.
हम्म. हो. हम्म. हम्म. काहीच उरलं नव्हतं.
इतकी वाईट अवस्था त्या ठिकाणी झाली होती.
हम्म. हम्म.
आणि घरामध्ये जे काही साहित्य होतं ते अस्ताव्यस्त पडलं होतं. जे ज्या त्यांच्या घरातले फ्रीज असतील, कोणतीही इलेक्ट्रिक वस्तू त्यांची व्यवस्थित राहिली नव्हती. त्यामुळे आता त्यांच्या पुढे असा प्रश्न राहणार की इथून पुढे काय, कारण मुलांचे साहित्य देखील, पुस्तकं देखील अस्ताव्यस्त पडले होते, पाण्याने भिजले होते.
हम्म.
त्यामुळे इथून पुढे काय परिस्थिती कशी असणार, त्यांच्या ते हतबल झाले होते.
हम्म.
कारण प्रशासन कधीपर्यंत मदत येईल, फॉर्म भरण्याची सुरू झालेला आहे, महानगरपालिका असेल, महसूल प्रशासन असेल, मात्र हे सगळं होत असताना हे प्रत्यक्षात मदत कधी होणार आहे? कारण अनेक आपण जर बघितलं तर त्याला वेळ लागणार आहे. या सगळ्या कागदोपत्री आहेत.
की मदत कधी मिळेल, काय मिळेल ही तर पुढची गोष्ट आहे. मात्र आजचा दिवस असा आहे की आज काय खायचं, कशी साफसफाई करायची आणि आपल्या घरामध्ये जो सगळा चिखल आणि गाळ पडलेला आहे त्याच्यामध्ये पाऊल कसं ठेवायचं, कसं बसायचं, कसं उभं राहायचं हा एक प्रश्न असणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना रडू आलं होतं, जे आपण चॅनलवरती सुद्धा तुम्ही प्रतिक्रिया घेत होता तेव्हा कळलं, तेव्हा आपण समजू शकतो त्यांची परिस्थिती. लहान मुलांना दुसरीकडे ठेवलंय आणि ते फक्त आता सध्या साफसफाई करण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे जेवणाची तर भ्रांत आहे किंवा कुठे कोणाकडे मदत मागायची, आजूबाजूला सगळे त्याच परिस्थितीमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही सकाळपासून कुठकुठल्या भागामध्ये फिरलात? निंबजनगरला गेला होतात का, एकता नगरमध्ये गेला होतात का, किंवा भिडे भिडे पुलाजवळ गेला होतात का? तिथे आत्ताची स्थिती काय आहे? काल इतकं पाणी आलं होतं म्हणजे अक्षरशः माणसं छातीपर्यंत बुडत होती. आज पाणी ओसरलं आणि त्याच्यानंतर किती गाळ आहे, काय आहे, कसं उपसतायत लोक?
आज भिडे पूल जर पाहिला तर तो पुलाचं पाणी आता खाली आलेलं आहे. नागरिक तिथून जाऊ येऊ शकतात. चार चाकी सध्या बंद आहे, मात्र नागरिक त्या पुलावर जाऊ शकतात अशी परिस्थिती आहे. म्हणजे जरी खुला नसेल केला तरी नागरिक त्या ठिकाणी जाऊ शकतात अशी परिस्थिती भिडे पुलाच्या तिथं आहे.
खिलारेवाडी जो भाग आहे त्या भागात देखील तशीच परिस्थिती आहे. तिथं चंद्रकांत पाटलांनी पाहणी केली, त्या ठिकाणी जी काही परिस्थिती आहे तिथं पण विदारक परिस्थिती आहे. प्रत्येकाच्या घरात पाणी गेलं होतं, प्रत्येकाच्या घरात चिखल होता, प्रत्येकाच्या घरामध्ये
भिडे पुलावरती तर सुमित सुमित भिडे पुलावर आणि त्याच्यावरून जे पाणी वाहत होतं, पुलाचा कठडा होता, तिथे ढोल ताशा पथकाचे जे वाद्यवृद्धांची प्रॅक्टिस होते ना आता गणपती गणेशोत्सवासाठी, तर त्यांचे ढोल कुठेतरी एका ठिकाणी ठेवलेले असतील, तर ते पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून आले होते आणि भिडे पुलाच्या कठड्यावरती ते येऊन अडले होते.
हो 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 त्या पात्राच्या बाजूला
म्हणजे ते ढोल वादकांचं ढोल वादकांचं किती नुकसान झालं असेल. आपण सोशल मीडियावरती बघतोय जे ढोल वादकांची जी काही कम्युनिटी असते ना, त्यांनी एक मेसेज फिरतोय की आम्ही दुःख समजू शकतो, आम्ही एक वादक म्हणून की ज्यांचे ढोल असे वाहून गेले त्यांचं किती नुकसान झालं असेल आणि त्यांना काय वाटत असेल.
हो का गणपती उत्सव येतोय त्याच्यामुळे ही पूर्वतयारी केली जाते. आणि पुण्यामध्ये असा एक परिसर आहे की या ठिकाणी ते प्रॅक्टिस करू शकतात, त्यामुळे तिथं ढोल असेल त्यांचं नदी हो नदी किनारीच ती प्रॅक्टिस होत असते.
हा, नदी किनारीच ही प्रॅक्टिस होत असते. हम्म.
त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी कंपाऊंड केलं होतं, पत्र्याचं शेड होतं, ते पत्र्याचं शेड सुद्धा म्हणजे उखडून गेलेलं आहे. म्हणजे या पत्र्याच्या शेडमध्ये जे काही त्यांच्या वस्तू ठेवण्यात आल्या होत्या त्या वस्तू देखील गेलेल्या आहेत, ढोल तिथून गेलेले आहेत. त्याच्यामुळे त्या ते देखील वेगळ्या म्हणजे परिस्थितीतून जात आहे. कारण काही दिवसांवर गणपती उत्सव आलाय आणि त्यापूर्वीच अशी पुराचे ते वाहून गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते त्या गोष्टी समजू शकतात. कारण त्यांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने ते ढोल ताशा उभा करणं असेल किंवा ती परिस्थिती तयार करणं असेल, तिथली प्रॅक्टिस करणं असेल रोजच्या रोज येणं, मात्र आज एक दिवस नंतर ती प्रॅक्टिस नसणार आहे, कारण तिथं काहीच नव्हतं. तिथं पत्र्याचे शेड होते जे उडून गेलेले होते, अस्तव्यस्त पडले होते, कुठेतरी लांब जाऊन पडले होते, ढोल तिथले तिथं नव्हते. म्हणजे अशी विदारक परिस्थिती जी आहे ती नदी पात्राच्या म्हणजे भिडे जो पूल आहे त्याच्या पात्राच्या लगतच ही प्रॅक्टिस केली जाते आणि तिथंच मोकळी जागा आहे, त्याच्यामुळे ती प्रॅक्टिस केली जाते. मात्र तिथं तिथं देखील तशी परिस्थिती निर्माण झाली होती.
हम्म.
तिथले वा वादक जे आहेत ते त्या ठिकाणी आले होते सकाळी, मात्र त्यांना काहीच तिथे दिसलं नाही. आपण जर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला मात्र ते त्या ठिकाणी उपलब्ध झाले नाही. ते एक दोन त्या ठिकाणी आले होते, मात्र तिथं देखील त्यांना काही दिसून आलं नाही. अशी परिस्थिती एकंदरीत पुण्यामध्ये कालच्या पुरामुळे झालेली आहे, कालच्या मुसळधार पावसामुळे झालेली आहे. खडकवासल्यातून जे पाणी सोडलं त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. असे आरोप प्रत्यारोप आता सगळे होते, यापूर्वी आम्हाला कळवलं का नाही असं देखील परिस्थिती आता समोर आलेली आहे.
सुमित, कोण कोण नेते, मंत्री, लोकप्रतिनिधी आले होते सकाळपासनं? कुठ कुठल्या भाग कोणत्या कोणत्या भागामध्ये येऊन गेले? अजित पवार तर काल हम्म.
एक काल अजित पवार आपण फील्डवरच पाहिले होते, काल पुराच्या परिस्थितीची ते पाहणी करत होते. मात्र दुसऱ्या बाजूला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ ते देखील त्या ठिकाणी एकता नगर या भागात असलेल्या नागरिकांशी संवाद साधणार होते आणि त्याच्यानंतर ते आढावा बैठक जी कौन्सिल हॉलला घेणार आहे त्या हॉलला तिथे जाणार होते. त्यांनी महिलांचा इतका आक्रोश होता त्या ठिकाणी, प्रत्येकाला वाटत होतं की जे मंत्री महोदय आहेत त्यांच्या ज्या घरी आपापल्या आपल्या घरी घेऊन जावं, त्यांना ती परिस्थिती दाखव की आमच्या घरामध्ये काय परिस्थिती झाली, हे प्रत्येकाला वाटत होतं. तिथल्या असलेल्या प्रत्येक महिलेला वाटत आणि त्यामुळे त्यांना महिलांनी देखील घेराव घातला होता आणि त्यांना त्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या मांडत होते की आमच्या घरामध्ये कशा पद्धतीने संपूर्ण जी काय परिस्थिती आहे तुम्ही एकदा बघा आणि प्रश्न मांडा. दुसऱ्या बाजूला जे खिलारेवाडी आहे त्या ठिकाणी देखील पुण्यातील भाग आहे, त्या ठिकाणी सकाळी सात सात ते आठच्या दरम्यानच ते या चंद्रकांत पाटील जे आहेत ते गेले होते. त्यांनी देखील तिथल्या नागरिकांशी संवाद केला, ज्या घरामध्ये पाणी गेलं त्या पाहणी केली, प्रत्येक घरामध्ये जाऊन त्यांनी जी पाहणी केलेली आहे चंद्रकांत पाटील. आणि दुपारनंतर जे आहेत ते आता सुप्रिया सुळे जे आहेत त्या भागाची पाहणी करणारे, एक, एक, एक एकता नगर असेल किंवा इतर भागाची ते पाहणी करणार आहे. त्यामुळे हे संपूर्ण नेते जे आहेत ते फील्डवर उतरलेले आहे. काही पुरापूर्वी उतरले होते, पुराच्या दरम्यान उतरले होते ना, आता पूर ओसरल्यानंतर खरी चॅलेंजिंग परिस्थिती असते की या सगळ्यावर फेस कसं करायचं, पुढं कसं जायचं, सामोरे कसं जायचं.
हो. हो.
त्यामुळे हे सगळे नेते जे आहेत
सोमित, तुम्ही सकाळ तुम्ही सकाळी या सगळ्या पूरग्रस्तांच्या घरामध्ये सुद्धा गेला होतात तेव्हा अक्षरशः त्या महिला रडत होत्या, आजूबाजूच्या सुद्धा गोळा झाल्या होत्या. जशी जसं तुम्ही गेल्यावर ही सगळी रिॲक्शन बघायला मिळाली, तसेच हे मंत्री महोदय किंवा लोकप्रतिनिधी आल्यावर सुद्धा या महिलांनी आपली सगळी व्यथा कैफियत त्यांच्या समोर अशीच मांडली होती का?
प्रत्येकाला साहजिकच प्रत्येकाला वाटत होते की आमचं म्हणणं, आमच्या घरामध्ये जे काही चिखल झालेलं आहे, जे जी परिस्थिती निर्माण झालेली ती कुठंतरी मांडावी. एक एक तर एक एक किलोमीटरवरून आला होता की माझ्या घर बघायचं आला, म्हणले माझ्या जवळच आहे. पण ते जी आपण प्रतिक्रिया घेतली ती एक एक एकता नगर पासून विठ्ठल नगर आहे त्याच्या लागूनच, तर ती ती त्या ठिकाणची परिस्थिती आहे, त्या घरची परिस्थिती आहे, ते भाड्याने राहत होते आणि प्रत्येकाला वाटत होतं की मंत्री महोदय आल्यात, मंत्र्यांकडून आपले काहीतरी अपेक्षा, आपले प्रश्न लवकरात लवकर तिथं मांडले जावं, जे काही लवकरात लवकर जी आज मदतीची अपेक्षा आहे, जी आज परिस्थिती आहे, आज नेमकी आता इथून पुढं कसं असणार आहे हे देखील त्यांच्या पुढे प्रश्न आहे.
हम्म. काहीतरी मदतीची अपेक्षा करून.
त्यामुळे ते हतबल झाले होते आणि सकाळपासूनच नेत्यांची वाट देखील ते पाहत होते की कधी एकदा येतील. पत्रकारांना देखील तशाच पद्धतीने तिथल्या नागरिकांनी, महिलांनी तशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जात होते, कशी परिस्थिती आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर ते स- संपूर्ण जे काही चित्र होतं ते दिसत होतं, कारण त्यांच्या घरामध्ये अ, अक्षरशः काहीच शिल्लक न- राहिलं नव्हतं. हे अशी परिस्थिती निर्माण झाली होती की अ, एक टाइमचं आता तांदूळच, अ, एक महिलेनं तांदूळच दाखवलं, त्याच्यानंतर तर काय होईल हे माहितीच नाही मला, असं देखील प्रतिक्रिया महिलेची आलेली आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आम्ही पुढे काय करणार आहे? आज मंत्री वगैरे येऊन जातील, पण आता तातडीची आम्हाला मदत कधी मिळणार आहे हेच त्यांची अपेक्षा होती आणि आमचं घर कसं उभं राहील, त्यामुळे ते, अ, महिला ज्या आहेत त्या, अ, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते.
हम्म.
हे सगळं, अ, ज्यावेळेस त्यांच्याकडून ऐकण्यात येत होतं, जे बोलत असताना या सगळ्या त्यांच्या महिलांकडून, आणि पुरुष देखील तितकेच, अ, ब-, अ, हतबल झाले होते, कारण आज आपण कामाची परिस्थिती नाहीये, कामाला जाता येणार नाही, कारण घरात अशी परिस्थिती निर्माण झाली आणि कसं हे सगळं संपूर्ण सावरून घ्यायचंय, अ, कसं हे कुटुंबाचं पुढे घेऊन जायचंय, हाच प्रश्न त्यांच्या समोर देखील, अ, तसाच उभा राहिला होता.
हम्म. हम्म. सुमित, अ, जसं जसं लोक ओरडत होते कालपासून की आम्हाला पूर्वकल्पना दिली नाही, कसं पाणी सोडणार आहेत, कसं अलर्ट राहायचंय, काय करायचंय.
हम्म. हम्म.
बरं, आता बैठका सुद्धा घेतल्या नाहीत का घेतल्या काय असं विरोधक सुद्धा म्हणतायत. मात्र आता ती तर वेळ गेली, पण आता पूर गेल्यानंतर रोगराई येण्याची शक्यता असते, तर त्याला सुद्धा एक पुणे महानगरपालिका किंवा एकूणच प्रशासनानं त्याची आता काळजी आधीच घेणं सुद्धा गरजेचं आहे.
हम्म.
त्यामुळे ते तरी आता शहाणपण वेळेवर येणार का?
हम्म. स- सकाळपासून तर मोठा, अ, अ, महिलांचा जो पुणे महानगरपालिका असेल, महिला पुरुष असतील, त्यांनी एकतानगर भागात असेल, निंबूतच्या भागात असेल आणि विठ्ठल जे असेल, फुलेरवाडी असेल, त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या स्वच्छतेसाठी कर्मचारी, अ, गेले होते. सकाळपासूनच ते, अ, कामाला लागलेत, मात्र तेवढ्यातून भागणार नाही, तर, अ, जास्त कुमक त्या ठिकाणी लाव-, अ, लावावी लागणार आहे, कारण, अ, ही परिस्थिती प्रत्येकाच्या घरात आहे, प्रत्येकाच्या घरासमोर आहे, तर त्यामुळे प्रत्येकाच्या, अ, गल्लीत म्हणा लागेल, मोहल्ल्यामध्ये म्हणा लागेल, तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की इथली जी गाळ आहे, जिथला चिखल आहे, तो लवकरात लवकर आमच्या घरातून निघावा, आमच्या इथून, कारण तिथं वास दुर्गंधी देखील येते.
हम्म.
असंच नाही की दुर्गंधी पण त्या ठिकाणी आहे, त्यामुळे फक्त, अ, चिखल आहे म्हणून नाही, तर त्या चिखलाची दुर्-, दुर्गंधी देखील घरात पसरलेली आहे. एका घरात तर जाता येत नव्हतं अशी परिस्थिती होती, इतका वास त्या घरामध्ये येत होता.
हो,
म्हणजे अशी दुर्गंधी, अ, खूप भयानक परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये देखील त्या ज्या महिला आहेत त्या काम करत होत्या, जे व्यवस्थित सावरण्याचं काम करत होत्या घरात, जे आता होऊन गेले,
कारण त्यांच्या समोर आता काही पर्याय नाहीये, कारण त्यांच्या घराची साफसफाई स्वच्छता त्यांनाच करावी लागणार आहे, कोणी मदतीला येणार नाहीये.
पर्याय नाही.
मात्र इतकीच अपेक्षा होती लोकांची की ते आम्हाला जरा कल्पना मिळाली असती तर आम्ही काहीतरी करून ठेवली असती आमची व्यवस्था.
बरोबर. हो, हो. हो.
त्यामुळे तसं काही झालं नाही. आता या पुढे तरी प्रशासनानं या लोकांची काळजी घ्यावी अशीच आपली अपेक्षा आहे. धन्यवाद सुमित, तुम्ही जे सगळं तिथे पाहिलं त्याबद्दलची माहिती दिलीत. या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये आता आपण इथेच थांबूयात, मात्र वेगवेगळ्या विषयासोबत आपण भेटत राहूच. तोपर्यंत नमस्कार.